चंद्रविलास, लेखक narayan dharap, भाग नऊ. आसपास सर्वत्र मध्यरात्रीची शांतता होती. मी एकटा जागा होतो. अशा एकांतात हा विलक्षण मजकूर वाचून संपवला होता. एखाद्या पाखंडी माणसाने भरकटलेल्या मनाच्या कल्पनांचे चाळे म्हणत ते कागद कचऱ्याच्या टोपलीत टाकले असते. मला ते कसं शक्य होतं? त्या कागदात वर्णन केलेल्या घटना किंवा त्यांचा भयानक परिणाम मी पाहिला होता. नरहरपंताची पत्नी मी पाहिली होती. नरहरपंतांच्या त्या हस्तकाची जवळीक मला जाणवली होती. नरहरपंतांचा मृतदेह त्या दोन धटिंगणांनी हलवल्यावर त्यांच्या जागी धनाजीला ठेवण्यात आलं होतं. त्याचा मृतदेह चितेवर ठेवून अग्नीच्या ज्वाळात भस्मसात करण्यात आला होता. आणि नरहरपंतांचा मृतदेह अर्थात त्यांच्या समाधीत होता आणि तिथेच ती चांदीची मूर्तीही होती. मला हे नरहरपंत कोणत्या दिशेला ढकलत होते? आणि आत्ता माझी इच्छा असो वा नसो, मला त्या मार्गाने जाणं क्रमप्राप्तच होतं. मनात भीती तर होतीच, पण एक विलक्षण उत्सुकताही होती. मी घड्याळाकडे नजर टाकली. बारा वाजायला आले होते. सर्वजण आपापल्या खोल्यांतून निद्राधीन झाले असतील. पण मी आता त्यांच्यातून वेगळा, अलग झालो होतो. एका अकल्पनीय, अविश्वसनीय, कुतूहल जागवणाऱ्या पण घातकी, भयानक दुनियेत माझा प्रवेश झाला होता. मन विलक्षण उत्तेजित झालं होतं. झोपेचा विचारसुद्धा मनात येत नव्हता. सर्व शरीर भारल्यासारखं थरथरत होतं. काहीतरी विलक्षण घडण्याची अपेक्षा आसमंतात भरून राहिली होती. खोलीतला प्रकाश मंदावत होता. खोलीत अंधार साकळत होता. या क्षणापर्यंत रात्रीतले नेहमीचे आवाज येत होते. दारा खिडक्यांचं एखादं पाल कुरकुरल्याचा, वाऱ्यावर एखादा पडदा फडफडल्याचा, रात्री शिकारी करणाऱ्या कीटकांच्या फर उडण्याचा. तेही आवाज क्षणाक्षणाला क्षीण होत चालले होते. मग ते थांबले. सर्वत्र एक नीरव, अनैसर्गिक, मनाला अस्वस्थ करणारी शांतता पसरली. काळजाची वाढलेली धडधड मला जाणवायला लागली. नरहरपंत? त्यांनीच माझ्या रोजच्या जीवनावर पुन्हा एकदा आपली छाया पसरवली होती. मी खुर्चीवरून उठलो, दारापर्यंत गेलो. दार उघडून खाली एक नजर टाकली. वास्तविक खालचा भाग अंधारात असायला हवा होता, पण खाली सर्वत्र एक क्षीण पिवळसर प्रकाश पसरला होता.
खाली या क्षणी जायची तर माझी मुळीच इच्छा नव्हती. कोणास ठाऊक खाली काय काय असेल ते. मी परत खोलीत वळलो. खोलीत काहीतरी बदल जाणवत होता. छताचा दिवा तर जळत होता. चारही बाजूंना नजर फिरवली तेव्हा ध्यानात आलं, रस्त्याच्या बाजूकडच्या खिडक्यांच्या बाहेर गडद अंधार नाही. त्यानेच खोलीतल्या प्रकाशाचा तोल गेला होता. मी सावकाश खिडकीपाशी गेलो. खोलीतली रात्र खोलीपुरतीच मर्यादित होती. बाहेर दिवस होता. मावळतीस आलेला दिवस. सूर्यास्ताचा क्षीण पिवळट प्रकाश सर्वत्र पसरला होता. आसपासचा सर्व परिसर अर्थात बदललेला होता. आमचे कंपाऊंड हेज, समोरचा खडीचा रस्ता, विजेचे खांब, सारं काही गेलं होतं. एक अगदी अरुंद पायवाट लाल मातीतून गेली होती. पायवाटेपलीकडे नांगरलेलं शेत होतं. आता हालचाल नसली तरी जाणवत होतं की हा देखावा खरा आहे, चित्रासारखा निर्जीव, स्थिर नाही. या क्षणी मी ताईला जागी करून खोलीत आणू शकलो असतो. तिला हे प्रत्यक्ष दाखवून तिची खात्री पटवू शकलो असतो की मला भास होत नाहीत, भ्रमवेडाचे झटके येत नाहीत. पण अर्थात मी तसं काही केलं नाही. तिच्यावर त्याचा काय परिणाम होईल कोणास ठाऊक. वरवर निर्धारी, धैर्यशील, स्वतःच्या श्रद्धांवर खंबीर राहणारी माणसं वाकत नाहीत, मोडतात. आमच्यासारखी लवचिकता त्यांच्यात नसते. आणि आणखी सांगायचं तर ही पायाखालची भरवशाची खोली सोडायला मन धजत नव्हतं. तिच्या खोलीवरही बदलाची छाया पसरली असली तर? नरहरपंतांच्या वाड्यातल्या खोल्यांतून कोण किंवा काय वावरत असेल याचा काय भरवसा देणार? आता प्रथमच आवाज कानावर आले. एका पुरुषाचा. दुसरा स्त्रीचा आवाज वर वर चढत गेला. मी थांबणार नाही, पळभरही थांबणार नाही. ती जवळजवळ किंचाळतच होती. पुरुषाच्या खर्जातल्या आवाजात काही काही शब्द आले, पण ते मला समजलेच नाहीत. वाड्याचं दार उघडल्याचा आवाज आला. दार? आमच्या चंद्रविलासला रुळावर सरकणारा घडीचा पोलादी दरवाजा होता. असा करकरणारा, प्रचंड वाटणारा दिंडी दरवाजा नव्हता. दरवाजातून बाहेर पडलेली व्यक्ती नजरेच्या टप्प्यात आली. तीच तो टोपपदरी लुगड्यातली मध्यमवयीन स्त्री. आता सहज अंदाज आला, नरहरपंतांची पत्नी. काही क्षणांच्या शांततेनंतर खालून तोच तो पुरुषी खर्जातला आवाज यायला लागला. आता शब्दांची फेक वेगळी वाटत होती. हा संभाषणाचा आवाज वाटत नव्हता. एक सुरात ठेक्यात काही काही शब्दपंक्ती पुन्हा पुन्हा घोकल्या जात होत्या. एव्हाना ती स्त्री जवळजवळ नजरेआड झाली होती. पण आता दुसरीच एक हालचाल माझी नजर खिळवून ठेवत होती. पलीकडच्या दाट झाडीच्या अंगाने काहीतरी येत होतं. उंच, आडदांड आकार.
पण पावलं फेंगडी पडत होती. एक पाय आखूड वाटत होता. पाय लहान मोठे असले तरी केळीच्या खुंटासारखे जाड जाड होते. दनादना मातीत रोवले जात होते. हातांची तेही लहान मोठे वाटत होते. हालचाल नैसर्गिक वाटत होती. पण खरोखर त्या आकारात नैसर्गिक असं होतंच काय? कारण ते काय आहे ते मला पहिल्या क्षणातच उमगलं होतं. प्रत्येकाच्या आयुष्यात असा दिपवणारा अभिज्ञानाचा क्षण येतोच. उपासनेंच्या पुस्तकातले सूचक उल्लेख, पेठेकाकांनी ऐकविलेली नरहरपंतांची क्रूर कुळकथा आणि नरहरपंतांच्या हस्तलिखितातले गर्भित इशारे. त्या एका क्षणात मनात सर्व तुकडे आपापल्या जागी पडले. हाच तो नरहरपंतांचा हस्तक. मानवी असता तर त्याचं वजन सहज तीनशे पौंडांच्या वर भरलं असतं. पण तो मानवी नव्हता. तो जसजसा जवळ यायला लागला तसतसं त्याचं स्वरूप जास्त जास्त स्पष्ट होऊ लागलं. लाकडाचे काही सालींसह काही सालटं निघालेली, ओंडके, लहान लहान फांद्या काटक्या, हिरव्या वाळक्या सडक्या पानांचे, शेवाळाचे एकत्र दाबलेले पुंजके यांनी बनलेला आकार. तो आणखी जवळ आला. आता त्यांच्या हालचाली बरोबर पानांची सळसळ, फांद्या एकमेकांवर घासल्याने होणारी कडकड कानावर यायला लागली. रात्रीचे मी स्वतः ऐकलेले आवाज. मनात नको ती कुशंका आलीच. हा हिंस्त्र आकार त्या स्त्रीच्या पाठलागावर तर निघालेला नाही ना? त्याची गती वाढली होती. तो एव्हाना घरापाशी पोचलाही होता. तिथे तो क्षणमात्र थांबला. खडबडीत ओबडधोबड मस्तक घराच्या दिशेने सावकाश सावकाश वळवायला लागला. मी डोळे घट्ट मिटून घेतले. त्या रात्रीच्या स्वप्नात हाच आकार आला होता. हाच चेहरा साकार व्हायला लागला होता. तेव्हाही भयातिरेकाने मी नजर घट्ट मिटून घेतली होती. पण आता तो माझ्यासाठी थांबला नव्हता. कारण माझी खात्री होती की खालच्या मजल्यावर खोलीच्या खिडकीत नरहरपंत उभे होते. बाहेर पाहत होते. त्यांच्यासाठी तो क्षणमात्र थांबला होता. खालच्या खोलीतून अर्धवट रागाची, अर्धवट भीतीची, अर्धवट घृणेची अशी एक संमिश्र आरोळी आली. मी डोळे उघडले तेव्हा त्या आकाराने घराचा दर्शनी भाग ओलांडला होता. तो आता त्या पायवाटेवरून पाच पाच सात सात फुटांच्या ढांगाटाकीत हेलकांड्या झोकांडत्या गतीने झपाट्याने चालला होता. आता काय होणार होतं यात मला काडीचीही शंका नव्हती. लगोलग त्या किंचाळ्या कानावर आल्या. स्त्रीच्या आर्त आवाजातल्या वेदनेने ओतप्रोत भरलेल्या किंचाळ्या.
शरीरातलं रक्त गोठवणाऱ्या, सर्व अंगावर शहारा आणणाऱ्या किंचाळ्या. आणि त्या भयानकतेत भर घालण्यासाठी की काय त्या किंचाळ्यांबरोबर आणखीही आवाज येत होता. खूप मोठा, खालीवर होणारा भुत्काराचा आवाज. आणि इतरही आवाज होते. फांद्यांची कडकड, पानांची सळसळ. क्षणमात्र मला अंधेरी आल्यासारखं वाटलं. मी मागे सरलो. कोणीतरी धावत धावत खोलीत आलं. काळीज तर गोठलंच. बाबा, बाबा, शैलाचा आवाज आला. शैला? पण शैला? ती या क्षणी जागी कशी? माझ्या भोवतीचा तो आकाराचा पिंजरा तुटला होता का? का तीही त्यात सापडली होती? बाबा, बाबा, तुम्ही ऐकलत? ऐकलत त्या किंचाळ्या? विस्फारलेल्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहत ती विचारत होती. तिच्या स्वतःच्याच अनपेक्षित अनुभवात ती इतकी मग्न झाली होती की माझी विलक्षण अवस्था तिच्या ध्यानात सुद्धा आली नाही. ती माझ्या उत्तरासाठी सुद्धा थांबली नाही. बाबा, खाली जाऊन पहा ना काय झालं ते. काय ग बाई त्या किंचाळ्या? ती शहारत म्हणाली. आत्ता खाली जायचं? त्या वेडीला कल्पना तरी होती का खाली त्या नरहरपंतांच्या झाड राक्षसाचा काय धिंगाणा चालला होता त्याची? पण मी काही बोलायच्या आत ती धावत धावत खिडकीपाशी गेली सुद्धा. शैला, मागे हो, मी ओरडलो. एवढं ओरडायला काय झालं बाबा? ती आत वळून पाहत म्हणाली. बाहेर काही नाहीये, कोणाचा आरडाओरडा नाही, काही नाही. मीच तिच्याजवळ येऊन अलगद बाहेर पाहिलं. खाली खडीचा रस्ता होता. समोरच्या दिव्याचा खांब होता. हिंदकळलेल्या सुक्षीचा तोल परत सावरला होता. भूतकाळाची ती अभद्र छाया पुढे सरकली होती. दीडशे वर्षांपूर्वी घडलेल्या त्या अमानुष हत्येचा प्रक्षेप आता पुसला गेला होता. मी हलकेच पण दीर्घ निश्वास सोडला. शैला जरा प्रश्नार्थक चेहऱ्याने माझ्याकडे पाहत होती. तिच्या खांद्यावर हात ठेवत मी म्हणालो, शैला, तू या भलत्या वेळी जागी कशी? एक सर्वस्वी नवा अकल्पित अनुभव सांगताना तिला शब्दाची उणीव भासत होती. कशी जाग आली कोणास ठाऊक. खोलीत अंधार होता. नाईट लॅम्प गेला असावा, नाहीतर मीच लावायची विसरले असावे. पण मला काहीतरी वेगळं वाटत होतं. बाहेरच्या दिव्याचा प्रकाश खिडकीतून आत येतो तोही नव्हता. इतका अंधार जरा नकोसाच वाटतो नाही? मी खिडकीपाशी गेले. बाहेर सगळा अंधार आणि झाडांच्या पानांची सळसळ. बाबा, माझ्या खोलीबाहेर तर अजिबात झाड नाही. आणि रानावनात गेलं की येतो तसा ओल्या मातीचा, झाडांच्या पानांचा, मोहराचा उग्र कडवा पण वेगळा दर्प. आणि मग तेवढ्यात त्या बाईंच्या किंचाळ्या कानावर आल्या. त्याखेरीज आणखी काही ऐकलंस? हो, एखाद्याने कर्णा तोंडाला लावून त्यातून हम्म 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 असे काहीतरी आवाज काढावे तसं काहीतरी. म्हणजे शैलाही त्या काळाच्या भोवऱ्यात सापडली होती तर.
मला होत असलेल्या प्रकाराची अंधुकशी तरी कल्पना होती. तिला बिचारीला काय कल्पना येणार? अनवधानाने ती भलत्याच उलफतीत सापडली तर? त्या क्षणी मला आठवलं, एवढ्या एवढ्यात केव्हाही शैलाचा उल्लेख आला की वाडाबाहेरून सळसळण्याचा, कडकडण्याचा आवाज आला होता. बाबा, त्याच्याही आधी कोणतरी काहीतरी घोकून घोकून म्हणावं तसा आवाज येत होता. शैला, आपण सदाचारी पापभिरू माणसं आहोत. रात्रीतून लोकांचे काय काय धंदे चाललेले असतात आपल्याला कल्पना नसते. पाच सात माणसं असती तर गोष्ट वेगळी होती. मी एकट्याने चौकशीला जाण्याची ही वेळ खासच नाही. तू आता जातेस का झोपायला? आणि दारं खिडक्या नीट लावून घे हं. तिची निराशा तिला लपवता आली नाही, पण माझा युक्तिवाद पटण्यासारखाही होता. काही वेडवाकडं झालं असलंच तर उद्या कानावर येईलच, मी म्हणालो. ती खोलीतून गेली. शैलाच्या अनपेक्षित अनुभवाने प्रकरणाला एक वेगळीच कलाटणी मिळाली होती. तिला काहीतरी धोका होता खास, पण माझी खात्री होती की त्याच्या मुळाशी किंवा त्याला कारण म्हणून मी नव्हतो. एक कडवट, जरासा भीतीदायक विचार मनात आला. शैलासारखी यौवनाच्या काठावरची स्त्री चंद्रविलासवर गेल्या कित्येक दशकात आली नव्हती. पूर्वी म्हणा, मागच्या शतकात म्हणा, अशा वयात येणाऱ्या मुली वाड्यात राहायला किंवा वस्तीवर आल्या की तेव्हाही वाड्याभोवतीच्या या सळसळत्या कडकडत्या चक्रा सुरू होत असतील. हा एक अंदाज होता, पण वाईट अंदाज. नरहरपंतांचं हस्तलिखित वाचल्यावर लागलीच मला हा अनुभव आला होता, पण तो काही आपोआप आला नव्हता. स्थलकालाचा पट असा उलटा सुलटा करणारी कोणतीतरी कुटील शक्ती यामागे होती. नरहरपंत? जणू काही त्यांचं हस्तलिखित मी वाचण्याची ते वाट पाहत होते. लगोलग त्यांनी माझ्यासाठी भूतकाळातला एक प्रसंग साकार केला होता, एका उद्दाम बेफिकिरीने, त्यांच्या शब्दांवर माझा विश्वास बसण्यासाठी. ही शंका सहज येईल की ज्याला काळ थांबवून अशी मायावी चित्र समोर नाचवता येतात त्याला खोटे, स्वकल्पित देखावेही उभे करता येणार नाहीत का? येत असतीलही. पण माझी मनोमन खात्री होती की नरहरपंतांनी सत्याशी प्रतारणा केली नव्हती. हे प्रसंग जनमानसात, लोकांच्या स्मृतीत नोंदले गेले होते. त्यांनी मला ते दाखवले होते ते त्यांच्या शक्तीवर, स्थळकाळावर असलेल्या त्यांच्या प्रभावावर माझा विश्वास बसण्यासाठी.
कोणतीही गोष्ट निस्वार्थी वृत्तीने करण्याचा त्यांचा स्वभाव खासच नव्हता. कागद लपवण्याची जागा दाखवून त्यांनी ते माझ्याकडून काढवले होते. त्यांच्यातला मजकूर माझ्यापर्यंत येताच त्यातला एक प्रसंग साकार केला होता. चोवीस तासांच्या आत घटनांना एकाएकी इतका वेग कसा आला होता? त्यामागे नरहरपंतच असतील तर त्यांना कसली तरी घाई झाली होती. वेळ महत्वाचा वाटत होता. पुन्हा एकदा खोलीतले दिवे मंदावत होते. खोली काळोखात बुडून गेली होती. प्रकाशच काय, माझ्या इतरही सर्व संवेदना बोथट नव्हे तर नष्टच झाल्या होत्या. एका अशरीरी अवस्थेत मी काळोखात तरंगत होतो आणि खाली चंद्रविलासची वास्तू होती. छपरापासून तळघरापर्यंत सर्व काही मला दिसत होतं. तळमजल्याच्या दोन खोल्या वगळता सर्व वाडा अंधारात होता. खालच्या दिवाणखान्यात, जी आमची मुख्य डायनिंग रूम होती, भिंतीपाशी दोघजण उभे होते. भिंतीच्या दारातून एक जिना वर येत होता. जिन्यासमोर एक जुन्या पद्धतीचं पुरुषभर उंचीचं लाकडी दाराचं फडताळ होतं. त्याचं दार एक जण उघडत होता. तो बाहेर आला. जमिनीवर खाली ठेवलेली एक लांब पडशी दोघांनी उचलली. ती जड वाटत होती. दोघं फडताळात गेले. समोरच्या भिंतीत आता उघडा झालेला खाली जाणारा एक जिना होता. त्यांच्या प्रकाशाने ते दोघे सावकाश पावलं सांभाळत, ओझं सावरत खाली आले. जवळजवळ बारा पायऱ्या. त्या पुढे एक भुयारी मार्ग होता. यातून ते चालत निघाले. भुयारी मार्गातून ते बाहेर पडले तेव्हा ते टेकडीच्या उतारावर होते. आसपास झुडपं होती. झुडपाच्या आत अशी काही वाट असेल याची कोणाला कल्पनाही येण्यासारखी नव्हती. समोरच अर्धवट अवस्थेतील दगडी बांधकाम होतं. चबुतरा होता. त्यावर चारी बाजूंनी घडीव खांडवे रचून एक चौकोनी हौद केला होता. आत एक लांब उघड्या झाकणाची मखमली अस्तराची लाकडी पेटी होती. त्या दोघांनी पडशी चबुतऱ्यावर ठेवली. एव्हाना त्यात काय आहे याची मला कल्पना आलीच होती. पडशीचं तोंड सोडून त्यांनी आतून नरहरपंतांचा मृतदेह सावकाश बाहेर काढला. दक्षिणेकडे पाय अशा अवस्थेत त्या लाकडी पेटीत ठेवला. वर एक लाल रेशमी वस्त्र पसरलं. पेटीचं दार लावलं. कडांवर खिळे ठोकले. मग दगडांचं बांधकाम करायला सुरुवात केली. एक हिसका बसून मी भानावर आलो. खुर्चीचे हात घट्ट धरून मी ताठ अवघडलेल्या शरीराने खुर्चीत बसलो होतो. आता शरीर एकदम सैल पडलं आणि सर्व शरीराला विलक्षण घाम फुटला.
नरहरपंतांच्या अघोरी नाटकातला आणखी एक प्रवेश मी पाहिला होता किंवा मला दाखवण्यात आला होता. मला अगम्य अशा काही एका मार्गाने माझ्यावर या नरहरपंतांची हुकूमत स्थापन झाली होती. निदान शारीरिक क्रिया तरी माझ्या अधीन होत्या. एखादी गोष्ट करण्याचं किंवा ती न करण्याचं स्वातंत्र्य अजून मला होतं. या भयकारी प्रवासातून मागे सरकण्याची ही माझी शेवटची संधी होती का? या क्षणीच मी ताईला, मग डॉक्टरांना सर्व काही सांगितलं तर? शैलाच्या अनुभवाचा थोडा बहुत पुरावा हजर केला तर? पण हे विचार मनात घोळत असतानाच मनात खोलवर एक निर्णय याआधीच झाला होता. मला येत असलेल्या अनुभवांची सत्यासत्यता इतरांना पटवून देण्याची आवश्यकता मला भासत नव्हती. इतरांच्या मनात मला आता काही स्वारस्यही राहिलं नव्हतं. जणू काही मनातल्या मनात मी एक लक्ष्मणरेषा ओलांडली होती. नरहरपंतांनी माझ्यासाठी त्यांच्या समाधीत त्यांच्या शवाबरोबरच काहीतरी वस्तू, ती चांदीची मूर्ती ठेवली होती. मी ती काढावी हीच त्यांची योजना होती. आता या गोष्टी चार चौघात उघड करण्याच्या, पाच सातांच्या साक्षीने दिवसा उजेडी करण्याच्या थोड्याच होत्या. हे सर्व मला एकट्यालाच करावं लागणार होतं. लोकांच्या नजरेआड, रात्रीच्या अंधारात. करायचं का नाही हा विचार केव्हाच मागे गेला होता. केव्हा आणि कसं याचा मी एव्हाना विचार करायला लागलो होतो. भाग नऊ समाप्त. चंद्रविलास. लेखक narayan dharap. आवाज संतोष गणेश.